14 फेब्रुवारी 2024चा दिवस होता. सगळीकडे व्हॅलेंटाईन डेचा धुमाकूळ सुरू होता. तरण्याबाण सचिनलाही आपली प्रेमिका आंटी शमीनाबरोबर व्हॅलेंटाईन डे साजरा करायचा होता. तिलाही तो हवाच होता. त्या दुपारी आंटीचा नवरा कारखान्यात होता, तर सचिनने सुट्टी काढली होती. दुपारी सचिन आंटीला भेटायला गेला. तिला गच्च मिठी मारून तो तिच्याशी कामक्रीडा करू लागला. दोघांचा खेळ चांगलाच रंगात आला होता. त्यांना कशाचेच भान उरले नव्हते. पण त्या दरम्यान आंटीचा नवरा घरी आला. घरातील दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच हादरली. घटनेची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. दिल्लीतील संगम विहार परिसरात हबीब सिद्दीकी याचा कारखाना आहे. या फॅब्रिकेशनच्या कारखान्यात अनेक कामगार काम करतात. त्या कामगारांमध्ये काही परप्रांतीय लोकही आहेत. यामध्ये सचिन हा तरुणही नोकरीला लागला होता. सचिन हा मूळचा अलीगड जिल्ह्यातील विजयगड शहरातील रहिवासी होता. तो 1.5 वर्षापूर्वी हबीबकडे कामाला आला होता. परराज्यातून नोकरीला आलेला आणि वयाने लहान असलेला सचिन निवांतपणे काम करत होता. त्याच्यावर फार काही जबाबदारी कोणी देत नव्हते, कारण तो नवीन होता. हबीबचाही त्याच्यावर विश्वास होता. तो त्याला घरचेही काम सांगू लागला. लहान आहे तो, आपल्या घरी गेला तर काही धोका नाही असे हबीबला वाटत होते, कारण घरात हबीबची पत्नी शमीना बेगम आणि मुले असत. शमीनाचे वय 29 होते. वयाची तिशी गाठत आलेली शमीना एक गृहिणी होती. संसार आणि मुलांच्या व्यापात अडकलेल्या शमीनाला काही लागले तर हबीबला पाठवावे लागत होते. पण तोही कामात अडकला होता, त्यामुळे तो काही पाठवायचे असेल तर सचिनला घरी पाठवू लागला. पण हबीबला वाटत होते तसे सारेच काही सरळ सोपे नव्हते. शमीना तिशीला पोचली होती. तिच्या शरीरावरची चरबी वाढू लागली होती. तिचा तो मादक देह सचिनला आकर्षित करू लागला होता. तो तिला पाहण्यासाठी नेहमी तिच्या घरी चकरा मारू लागला होता. ती त्याची जणू स्वप्नसुंदरीच बनली होती. ती घरात अगदी मोकळेपणाने वावरत होती. तिचे ते रूप पाहून तो तिच्यासाठी पागल झाला होता. हळूहळू त्याच्या मनातील डाव तिच्याही लक्षात आला. तो अवघा 21-22 वर्षाचा नवतरुण होता. त्याला कशाचाच अनुभव नव्हता. पण त्याच्या मनात वासना जागी झाली होती हे तिच्या अनुभवी नजरेने हेरले होते. आता तीही त्याच्याशी लाडात येऊन बोलू लागली. त्याला स्पर्श होईल इतकी जवळ जात होती. तो तिला म्हणत होता, तुम्हाला काही लागले तर मला सांगत जा. ती त्याला म्हणाली, मला काही लागले तर मी माझ्या नवऱ्याला सांगेन, तुला का सांगू? तेव्हा तो म्हणाला, त्यांना कुठं वेळ असतोय, तुम्ही मला सांगत जा. ती म्हणली, माझ्या नवऱ्याला समजले तर? तेव्हा तो म्हणाला, अहो त्यांनीच मला तुमच्याकडे पाठवले. तेव्हा ती गालात हसली. ठीक आहे मग ये आतमध्ये, असे म्हणत ती त्याला बेडरूममध्ये घेऊन गेली. ती बेडवर बसून त्याच्याकडे पाहू लागली. तो म्हणाला, काय पाहिजे सांगा की. तिच्या डोळ्यात कामुकता साचली होती. ती म्हणाली, मला नवऱ्याचे सुख पाहिजे. तिच्या या बोलण्याने तो गांगरला. तशी ती म्हणाली, का रे काय झाले, नाही देणार का? तो गप्प उभा राहिला. तशी तिने त्याला जवळ ओढले आणि त्या दोघांनी बेडरूममध्येच कामक्रीडा चालू केली. दोघांचा खेळ चांगलाच रंगू लागला होता. संधी मिळेल तेव्हा ते एकमेकांना खुश करत होते. दरम्यानच्या काळात हबीबनेही सचिनवर पूर्ण विश्वास ठेवला होता. याच विश्वासावर त्याने सचिनला 2 लाख रुपये अंगावर दिले होते. सचिन मात्र विश्वासघातकी निघाला होता. त्याने मालक हबीबचा विश्वासघात केला होता. पण हे पाप फार काळ लपून राहिले नाही. फेब्रुवारी महिन्यात सगळीकडे व्हॅलेंटाईन डेचा धुमाकूळ सुरू होता. दरम्यान सचिनलाही आपली प्रेमिका शबीना हिच्याबरोबर व्हॅलेंटाईन डे साजरा करायचा होता. तिलाही तो हवाच होता. त्या दुपारी हबीब कारखान्यात होता तर सचिनने सुट्टी काढली होती. दुपारी सचिन शमीनाला भेटायला गेला. तिला गच्च मिठी मारून तो तिच्याशी कामक्रीडा करू लागला. दोघांचा खेळ चांगलाच रंगात आला होता. त्यांना कशाचेच भान उरले नव्हते. पण त्याच दरम्यान हबीब घरी आला. घरातील दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच हादरली. लाडकी बायको परपुरुषाच्या मिठीत होती. तो पुरुषही दुसरा तिसरा कुणी नसून त्याचा नोकर सचिन होता. हे पाहून हबीबचा पारा चढला. त्याने बायकोला चांगलेच फैलावर घेतले तर सचिनच्या 2-4 थोबाडीत लावून त्याला हाकलून दिले. हबीब प्रचंड संतापला होता. त्याने तातडीने सचिनला कामावरून काढून टाकले. नोकरी गेल्याने सचिन बेरोजगार झाला होता. तो नोकरीच्या शोधात होता. त्याचा चुलत भाऊ एका हॉटेलमध्ये काम करत होता. त्याच हॉटेलमध्ये त्याने सचिनलाही काम बघितले. सचिन हॉटेलमध्ये काम करू लागला, पण तो शमीनाच्या संपर्कात होता. रोज दोघे एकमेकाशी तासनतास बोलत होते. दोघांनाही एकमेकांचा विरह सहन होत नव्हता. दुसरीकडे हबीबही सचिनला फोन करून 2 लाख रुपये परत मागत होता. पण ते पैसे परत देणे सध्या तरी सचिनला शक्य होणार नव्हते. त्यासाठी त्याने मुदत मागून घेतली होती. हबीबला सचिनकडून लवकर पैसे मिळावेत अशी अपेक्षाही नव्हती. पण त्याने आपल्या पत्नीचा नाद सोडावा अशी त्याची माफक अपेक्षा होती. पण सचिन मात्र तिचा नाद सोडायला तयार नव्हता. तिलाही सचिनशिवाय चैन पडत नव्हती. ती आता सचिनसाठी हबीबला घटस्फोट द्यायलाही तयार झाली होती. या सगळ्या परिस्थितीचा अंदाज आल्याने हबीबने एक कारस्थान रचले. त्याने शबीनावर दबाव आणला. तशीच्या कटातही भावालाही सहभागी करून घेतले. काही करून सचिनचा काटा काढायचा हे त्याने पक्के केले. नियोजनानुसार दिनांक 31 मार्च रोजी शमीनाने सचिनला फोन केला आणि त्याला भेटायला बोलवले. तिच्या बोलण्याचा अर्थ त्याने त्याच्या मनाप्रमाणे लावला आणि तो हरकून गेला. आज तिच्याकडून शरीरसुख मिळणार या विचाराने तो लगबगीने तयार झाला. तो घरी पोचला तेव्हा मात्र त्याच्या काळजात धस्स झाले. कारण तिथे ती एकटी नव्हती, तर तिच्याबरोबर तिचा पती हबीब होता, हबीबचा भाऊही होता. शमीनाने दरवाजा उघडून त्याला घरात घेतले. रात्रीचे 9 वाजले होते. या अंधारात शमीनाचा देह भोगायला मिळेल असे त्याला वाटत होते, पण तो मात्र हबीबच्या तडाख्यात सापडला होता. हबीब आणि त्याच्या भावाने सचिनला घेरले आणि कोयत्याने वार करून त्याला ठार मारले.
त्यानंतर त्याचा मृतदेह कारमधून नोएडाच्या दिशेने घेऊन ते निघाले. त्यांनी तो मृतदेह कसना येथे फेकून दिला. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली. परत येऊन गाडी आतून बाहेरून पूर्ण धुतली. रक्ताने माखलेल्या चटई त्यांनी फेकून दिल्या. सचिनचा मोबाईल आणि सिमही तोडून फेकून दिले. सचिनचा मृतदेह सापडल्यानंतर मात्र पोलीस यंत्रणा सक्रिय झाली. पोलिसांनी सचिनचे कॉल डिटेल्स शोधले असता शेवटचे लोकेशन दिल्लीच्या संगम विहार भागात आले होते. तसेच सचिनच्या फोनमधील कॉल डिटेल्स तपासले असता बेपत्ता होण्यापूर्वी शमीना बेगम नावाच्या महिलेसोबत तो शेवटचे बोलला असल्याचे लक्षात आले. या शमीना बेगमच्या पतीकडेही तो कामाला होता ही माहिती पोलिसांना मिळाली. तेव्हा पोलिसांना शमीना बेगम आणि तिचा पती हबीब सिद्दीकी यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. या चौकशीत त्यांनी खुनाची कबुली दिली. त्या दोघांना अटक केली असून तिसरा आरोपी हबीबचा भाऊ त्यालाही पोलिसांनी अटक केले. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.